नमस्कार, या फिरवतो चॅनलवर आपले स्वागत आहे. आम्ही आता चाललो रात्रीचे मासे पकडूक. बघूया किती मासे मिळतात ते. वाळक पाणी भरपूर जा. मी आता तलावाच्या इकडे पा मासे पकडूक जातलो. बघूया किती मासे प मिळतात ते. नमस्कार, हा व्हिडिओ बघून तुम्हाला भरपूर आनंद मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल आवडले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही आमची हत्यारं घेतलेली आम्ही मासे पकडूक. बघूया किती मासे मिळतात ते. पाऊस आज पडला नाही पाहिजे, मग आपणाक चांगले मासे गावतले. थोडं थोडं पाऊस पडता, मासे किती गावतले काय माहीत नाही पडता, दिसत पण नाहीत मासे. हां, बघूया किती मिळतात ते. नाही शूटिंग हे मार बघूया खाली. वाळात मार, वाळात. नाही नाही, हे तुझी बॅटरी मार तुझी. कोणी कोण आपल्या आपल्याबरोबर आहेत काय? ही बघा मित्रांनो, आमका वाम गावली. गावाक हिका काडी पण म्हणतात. पहिलीच वाम गावली. आम्ही आज काडी पकडूक इलाव. काडी तलावाच्या काठावर इली असता, शांत पाण्यात उभी राहता. चल येते मी व्हिडिओ मारत. ही बघा मित्रांनो, आमका दुसरी गाडी गावली. ही पण चांगली मोठी आहे.
तलवार का
पाऊस पण ना बारीक. मी टोपी घालून विसरलं रे, तू पण ना आठवण केलंस.
टाकू शकता.
धर धर. काटो असतं काय? ही बघा आमका तिसरी काडी गावली वाम.
हम्म.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कुठे जाऊ नका, बघत राहा व्हिडिओ.
पिशी काढ, पिशी काढ. ते असतात ना.
ही बघा मित्रांनो, आमका चौथी वाम गावली. काडी आम्ही आम्ही गावाक हिका काडी म्हणता. तुम्ही काय म्हणता ते कमेंट करून सांगा.
ठीक आहे.
ही बघा मित्रांनो, आमका पाचवी काडी गावली. आम्ही वाम बोलताव, काडी बोलताव, काय पण बोलताव. व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. आवडला तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आमचे प्रयत्न चालू आहेत. बघूया आपल्या तलावामध्ये किती अजून काडी भेटतात ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही बघा, ही आपल्याला पुढे लाईट दिसत आहे, ती दुसरी माणसं काडी पकडा गेली आहेत. आपण पण पकडवायची. व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा, तुम्हाला भरपूर मजा येणार आहे. अजून भरपूर काड्या आम्ही दाखवणार आहे पकडून, प्रयत्न करणार आहोत, बघूया. मित्रांनो, भरपूर वेळ झाला, मासे काय आता मिळत नाही आहेत. प्रयत्न चालू आहेत, बघूया.
तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. हे बघा आजचे मासे. आम्ही एका काडी बोलतो, तुम्ही काय बोलता ते कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा. चला भेटूया परत.